नमस्कार, आईची रेसिपी मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी मंथली ग्रोसरी शॉपिंग केली आहे. तर हे सर्व वस्तू मी आणल्यात, तर ह्याचं तुम्हाला मी आज रिव्ह्यू देणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी बाथरूम्स रिलेटेड सगळ्या वस्तू आणल्यात आणि ग्रोसरी, तेल हे सगळ्या वस्तू आणल्यात. तर हे करीबन 2500पर्यंत हा सगळा माल आला आहे. ठीक आहे, तर चला आता बघूया काय काय आणलं आहे. सर्वप्रथम हे एक फॅमिली पॅक आहे पार्लेचं, ते तुम्हाला 70 रुपयाला मिळालं आहे, 100 रुपयाला. आणि बेसन आहे, बेसन मी 1 किलो आणलं आहे. बेसन हे अर्धा किलो आहे. परत मक्कईचा कच्चा चिवडा येतो आहे, तो मी आणला आहे. हा आपल्याला 250 ग्रामचा आहे, 20 रुपयाला मिळाला आहे. परत हे पोहे आहे, पोहे मी 500 ग्राम आहे म्हणजे अर्धा किलो आणलं आहे. आणि हे भाजलेले शेंगदाणे आहेत, हे भाजलेले शेंगदाणे 500 ग्राम घेतलेत 70 रुपयाला. हे गुलाबजाम आहे, त्याच्यावर ऑफर असते buy one get one free, तर एक घेतलं तर तुम्हाला एक फ्री मिळते, बरोबर. तर ह्याची किंमत आहे 145, पण ती मला 135ला मिळाली, बरोबर. हे कच्चे शेंगदाणे मी 250 ग्राम घेतलेत. हे सोयाबीन चंक्स आहे, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे, बरोबर, 30 रुपयाला मिळाले हे.
पाणीपुरीचे हे तळून आपण घरात बनवू शकतोय. तर हे पॅकेट मला 14 रुपयाला मिळालं आहे, जे 100 ग्राम आहे, बरोबर. हे चणे आणलेत जे 17 रुपयाला आहेत, 100 ग्राम आहे. परत हे पास्ता आहे जे 25ला मिळाले, 200 ग्राम आहे. हे पापड आहेत जे 10 रुपयाला 100 ग्राम आहे. हे 200 ग्राम दुसरा पास्ता आहे. परत हे पापड आणलेत जे 10 रुपयाचं पॅकेट एक आहे. हे पूजा ऑइल म्हणजे देवाला लागणारं जे तेल असतंय ना, ते पूजा ऑइल घेतलं, हे 115 रुपयाला आहे. हे पहा, 115 रुपये. हे दुसरे उमेदचे पापड आहे. लिज्जत पापड मी घेत असते, पण मला नाही मिळालं तिथं, म्हणून मग हे घेऊन आले. हे 77 रुपयाला. आता हे टाटा सॉल्ट आणलं आहे जे 1 किलोचं पॅकेट आहे, 30 रुपयाला मिळालं हे. परत हे बोरमिटा, कधी मुलांना जर पाहिजे असेल दुधाबरोबर तर तुम्ही हे घेऊ शकताय, 30 रुपयाचं पॅकेट आहे. हे मसाला मॅजिक आणलेत, ते 5 आणलेत, एक 5 रुपयाला आहे. तर हे मसाला मॅजिकचे पॅकेट मी आणलेत, सुट्टेच आणलेत. आणि ही शेव आणली आहे 18 रुपयाला. परत ही चणा डाळ आणली आहे. परत ही वाटाणे हे सगळे भेळ बनवायसाठी रेसिपीसाठी लागणारे साहित्य आहेत ते मी आणलेत. हे टोटल आपल्याला 4 वस्तू मी आणल्या. हे जाम आहे, किसान जाम, जे 25 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे. परत हे 1 किलो साखर आहे, मी असे 2 किलो आणलेत, असे 2 किलोचे पॅकेट आणले. परत हे तेलाचं पाऊच आहे, गोल्ड ऑइल, हे मला स्वस्तामध्ये मिळालं आहे 143ला, 143. ते मी 2 पॅकेट आणलेत एक महिन्याला, आणि एक महिन्यापेक्षा जास्त पण हे राहतं आहे. परत हे एक पापड आहे, रागी पापड, ते आणले मी 100 ग्राम. परत हे तांदळाचे पापड आहेत, जिरा पापड 12 रुपयाला आहे. परत हे तळणीसाठीचे पापड आहेत 10 रुपयाचे.
हे चिक्की आहे, रक्तवाढीसाठी चिक्की खायची असते, त्यामुळे मी आणून ठेवले. तर हे घरातले ना एक एक तुकडा खायला देते मी. हे पास्ताचे 4 पाऊच आणलेत, मसाले पास्ताचे. एक पास्ताचं पॅकेट 5 रुपयाला, 5 रुपयाला. परत ही गुटी आहे, म्हणजे देवाला चंदन लावायसाठी ही चंदनची काडी आणली जी आपल्याला 10 रुपयाला मिळाली. हे राईचं पॅकेट आहे, मोठी राई 16 रुपयाला 100 ग्रॅम. परत हे चिली पावडर, लाल चिली पावडर फोडणीला लागायसाठी मिर्च पावडर घेतले, हे 10 रुपयाची. परत हे हळदी 15 रुपयाचं 50 ग्राम घेतले. परत हे सूप्सचे 2 पाऊच आहेत, जे घरात मुलांना जेव्हा पण सूप पाहिजे असेल तर तुम्ही इन्स्टंटली करून देऊ शकता. परत हे काजू आणलेत 22 रुपयाला 20 ग्राम. हे जायफळ आहे, हे अक्रोड आहे 14 रुपयाला आणि हे वेलची आहे 20 रुपयाची. तर हे आपलं बासुंदी किंवा काही पण स्वीट बनवायचं असेल तर तेव्हा हे रेसिपीला वापरू शकतो. परत हे धणे आणलेत, अख्खे धणे 100 ग्राम. तर हे जिरा पावडर आहे, जिरा आहे, अख्खे जिरे 50 ग्राम 22 रुपयाला. ही दालचिनी आहे 13 रुपयाला 20 ग्राम. हे बदाम आहेत 9 रुपयाला 10 ग्रॅम. आणि पिस्ता आहे. बासुंदी किंवा काही पण गोड पदार्थ बनवायचे असेल तर तेव्हा हे ड्रायफ्रूट्स लागतात, ते थोडे थोडे मी आणून ठेवलेत. मंथलीला कुठले हे बनवायचं असेल तर तुम्ही हे वापरू शकता. तर एवढं पुरेसं आहे. जास्त आणलं की ते खवट होऊन जातात, खराब होऊन जातात, म्हणून जेवढं जरुरी आहे तेवढंच आणायचं. हे आपलं बडीशोप आणले 16 रुपयाची आहे, 50 ग्रॅम. हे काळे मिरे आहेत, ब्लॅक पेपर, ते मी 14 रुपयाला 10 ग्राम. आणि हे शाही जिरं, आपलं पुलाव कुठलेही करतो तर त्याच्यामध्ये शाही जिऱ्याची हे जरूर असते, म्हणून मी शाही जिरं आणले 10 ग्राम. ही चहा पावडर आहे जी सुट्टक आहे, तर ती मला मिळाले 100 ग्राम 32 रुपयाला.
आता हे मटकी आहे, 250 ग्रामचे पॅकेट आणलेत मी. तर हे सगळे मी 250 ग्रामचे कठोळ कडधान्य आणले. हे आपलं काळे चणे हरभरा जे 25 रुपयाला 250 ग्राम. परत ही मसूर, अख्खी मसूर जी 26 रुपयाला 250 ग्राम. परत हे छोले 44ला 250 ग्राम. परत हे 56 रुपयाला 250 ग्राम हिरवे वाटाणे. ही मसूर डाळ 28 रुपयाला 250 ग्राम. पाव किलो मसूर डाळ आणले, एक महिन्याला पुरेसे. आणि ही मूग डाळ 33 रुपयाला. तुरीची डाळ माझ्याकडे आहे म्हणून मी आणली नाही आहे. जेवढे वस्तू आहेत त्या मी आणल्या नाही, त्या बघूनच हे सगळे वस्तू आणल्यात, ज्या नाही आहेत त्या आणाव्या लागल्यात. आता एक फॅमिली पॅकेट मॅगीचा घेतला आहे. तर हे मॅगीचं पॅकेट एक आहे, त्याच्यात 4 येतात. ते 4वालं पॅकेट आहे, 70 ग्राम आहे. हे 60 रुपयाचं मॅगीचं पॅकेट. आणि हे 7-7 रुपयाचे मॅगीचे पॅकेट आणले. हे असे मी एक 7 रुपयाला आहे. पहिले 5 रुपयाला मिळत होता, आता मॅगी छोटू 7 रुपयाला झाला आहे. तर मी 4 पॅकेट आणले. ही खसखस आणले 20 ग्राम 40 रुपयाला. ही रेसिपीसाठी मला लागते म्हणून आणले. आणि हे आपलं धन्याची पावडर, परत जिरं पावडर, हे ब्लॅक पेपर, हे 10-10 रुपयाचे पॅकेट आहेत. आणि पाणीपुरी मसाला, पाणीपुरी करायचं असेल घरी तर तुम्ही ह्या पाणीपुरी मसाला वापरू शकताय. तर हा एक मसाला आणला आहे. परत हे 10-10 रुपयाचे पावभाजी मसाला, हा गरम मसाला, परत हे बिर्याणी मसाला, छोले मसाला, चिकन मसाला, हे सगळे 10-10 रुपयाचे मसाल्याचे पॅकेट्स आहे जे मी आणलेत. हे टोमॅटो केचप जे 15 रुपयाला आहे ना, ह्याच्यावर 5 रुपयाचं मॅगी फ्री मिळालं आहे. आणि हे सांबार मसाला 10 रुपयावाला. परत हे पांढरे तीळ आहेत 13 रुपयाला.
आणि ही स्क्रबर आणलं आहे जे 10 रुपयाला आहे. आणि हे एक 10 रुपयाचं आणलं आहे. आणि हे एक 5-6 रुपयाला आहे भांडी घासायसाठी. आणि हे फेना महाबार कपड्यांसाठी आणले, 3 पॅक आणलेत, एक 10 रुपयाला आहे. एक उजाला निळीची बॉटल आणली जी 10 रुपयाची आहे. आणि हे एक पॅकेट आणले पूर्ण एक 4 पॅकेटचं आहे, जे एक साबण आपला गोदरेजचा नंबर 1 एक साबण 10 रुपयाला मिळते, जो मी 4 पॅकेट आणलेत. आणि हा एक्सो आहे, एक्सोचं एक डब्बीच आणले जी आपल्याला 250 ग्राम आहे, 32 रुपयाला आहे. आणि हे फिनाईल आणलं आहे, ते फिनाईल आपल्याला 55ला मिळालं आहे. आता हे सगळं देवाचं सामान आहे. हे मी 4-4 रुपयाचे 4 पॅकेट आणलेत. बाहेर तुळशीला इन्स्टंट आपल्याला बनवायला वेळ लागतो म्हणून मी हे असे 4 पॅकेट आणलेत. तर तुळशीला दिवा लावायसाठी हे ह्याच्यातल्या वातीचा उपयोग मी करते. आणि हे हळद आणली आहे गुलाल, कारण की माझ्याकडे लाल कुंकू होतं, लाल हळद नव्हतं म्हणून मी हे आणले. हे एक 6 रुपयाचं मी 2 आणलेत, बरोबर. आणि हे एक निरमा पावडर डिटर्जंट जी मी अर्धा किलोचं आणलं पॅकेट, माझ्याकडे थोडी होती म्हणून ही एक अर्धा किलोची आणले. हे पितांबरी आपल्याला देव घासासाठी पितांबरी कामास येते म्हणून मी हे आणले. एक मॅच बॉक्सचं पॅकेट आणले जे आपल्याला 10 रुपयाला पडते. आणि अगरबत्तीचं पॅकेट आणले 50 रुपयाला आहे, बरोबर. 200-250 ग्राम पॅकेट आहे. आणि ही रांगोळी आहे, बरोबर. तर अशा प्रकारे हे सगळे वस्तू मी ग्रोसरी आपल्याला 2500ला पडली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मंथली ग्रोसरी आणू शकताय. आधी तुम्ही फक्त बघा की आपल्या घरामध्ये आपल्या डब्यामध्ये किती सामान आहे किंवा नाही आहे. जे आहे ते आणायचे नाही आणि जे नाही आहे ते जरूर तुम्ही लिस्ट तयार करा आणि ती वस्तू तुम्ही आणू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.